हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर सकाळची सुरुवात मी भांडी लावण्यापासून केली आणि आता भांडी वगैरे लावून तुम्हाला आता गॅसची शेगडी खाली दिसत असेल, पण आता अचानक बटन तुटल्यामुळे दुसरंही बटन आता तुटलं, तेही माझ्याच हातून तुटलं. तर त्यामुळे आता जी शेगडी होती माझ्याकडे एक स्टॉकला होती, त्याच्यामुळे त्या शेग तर गॅसची शेगडी नवीन आणली की तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आता सकाळी सकाळी मी काय केलं, पडदे वगैरे लावून घेतले, का तर बरेच दिवस झाले पडदे काही बदलले नव्हते. तर आता मी पडदे लावून घेते. तर परी मदत करते पप्पांना पडदे देण्यासाठी हातामध्ये, आणि मग पडदे एकदा लावले वरती हे जरा छान वाटतात कलर, आणि उन्हाचे असे जास्त डार्क कलर पण नाही चांगले वाटत. तर आता कलर लावायचे चाललेले. हा हे जुने पडदे आहेत आणि जे जांभळा पडदा आहे तो दिवाळीच्या टायमिंगला घेतला होता मी. तर म्हटलं जरा अदलून बदलून घ्यावेत. आणि आता धुण्यासाठी मी तुम्हाला एक ज्यांच्याकडं मशीन आहे ताईंकडं त्यांच्यासाठी मी एक त्यांना एक टिप सांगणार आहे. ते पडदे आपले ज्यांच्या स्टीलच्या कडे असतात, रो गोल रिंग असतात, ती खराब होऊ नये त्यासाठी आपल्याला पडद्यांसाठी एक तुम्हाला टिप सांगणार आहे कशी आपण यूज करायचं आहे. तर एक नाडी वगैरे घ्यायची आहे आणि त्याच्याने आपल्याला पूर्ण असं टाईट बांधून घ्यायचं आणि मग मशीनला आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे आपले मग मशीनला लावल्यामुळे मशीनची पडद्याचे जे रिंग आहेत तर ते काही निघत नाही आणि कुठं मशीन वगैरेमध्ये अडकत नाहीत. तर तुम्ही ही टिप नक्की वापरून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सगळ्यांनी सांगायचे. तर मी सगळ्या पडद्यांना आता असंच नाडीने बांधून घेतलेले आणि आता मी मशीन लावते. तर मशीनला कुठेच आपल्याला मशीनला काही आतून होत नाही का, तर कुठं अडकत वगैरे नाही. त्यामुळे ही टिप तुम्ही नेहमी वापरून वापरत जा. तर मी आता चला मशीन लावून घेणार आहे आणि आज दिवसभर शिलाईचं काम भरपूर आहे, तर शिलाईचं काम करायचं आता. तर सगळ्यात अगोदर मशीन लावली की स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर मी आता स्वयंपाक झाला, बरेचसे काम आहेत आज दिवसभर माझा हा हा आजचा दिवस सगळं बऱ्याचशा कामामध्येच गेलेला आहे. आता शिलाईचं काम म्हणजे इस्त्री करून ठेवलेले आहेत, जे ब्लाऊज पीस आहेत त्याचं आता कटिंग करायचं. ते मी आता सध्या आज घाई गडबड असल्यामुळे ज्वारीची भाकरीच करून घेतलेली आणि आता एका शेगडीवर भरपूर असा वेळ लागतो स्वयंपाकासाठी. तर सगळं स्वयंपाक झाल्यानंतर मी पुसून घेतलं वाटा वगैरे आणि आता परी फॅनचे दात घासून घेते बघा. तर दात वगैरे घासत नाही काय, पण परीला विचारलं तर परी म्हणत होती
हो, तर बघा आता मम्मीची चाललेली आहे कटिंग करायची आणि ब्लाऊज आहेत बघा आलेले कलवरांचे आहेत हे.
तर आता कटिंग करून ठेवले,
आणि आता बघा मम्मी चाललेली कटिंग, मम्मी ब्लाऊज शिवणार आहे आता. आणि हा एक ब्लाऊज आता शिवून झालेला आहे बघा मम्मीचा. कसा वाटला आहे कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा.
छान आहे.
ही वेळ संध्याकाळची होती, साडेसहा वाजत आली. तिथं परीने फरशी पुसून घेतली आणि त्यानंतर मी देवाला देवा वगैरे लावून घेतला. आणि माझा तर आज बराच वेळ कटिंग आणि शिलाईमध्येच गेलेलं आहे. आता परत कटिंगसाठी बसायचं आहे मला. तर आता हा अर्जंटचा ब्लाऊज आहे, संध्याकाळचं कटिंग करून मग स्वयंपाकाला सुरुवात करणार.
कटिंग करायची, मम्मी माप वगैरे लिहित बसली आता. आणि मम्मीला एका ब्लाऊजची कटिंग करायची आता अर्जंट, मम्मीला उद्या सकाळी साडे दहाला द्यायचं आहे, अर्जंट ब्लाऊज आहे. तर आता त्याचीच कटिंग चाललेली. मम्मीला आज रात्रीच हा ब्लाऊज पूर्ण करून द्यायचा आहे पहा. आणि चला बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सर्वांनी नक्की सांगा.
ब्लाऊज. बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.
Shri Swami Samarth.